करायचं नाही.
अगदी योग्य म्हणाला.
आतापर्यंत सुख समाधान हे हस्तिनापूरचं राज्य सुरू आहे. मग या सुख समाधानात मला क्लेश निर्माण करायचा नाही.
अगदी योग्य म्हणाला.
हम्म.
या हस्तिनापूरचे तुम्ही आधारस्तंभ. या हस्तिनापुरात चांगलं काय वाईट काय हे तुम्ही जाणतात.
हम्म.
म्हणूनच दोन युवराजा तेढ नको, किंबहुना दोना बद्दल कुणाच्याही जीवनात अन्याय नको, म्हणून तुम्ही जसा सुयोधनाला प्रतिनिधित्व देणार त्याचप्रमाणे
हा. हम्म. होय. गांधार नरेश, या कर्तव्य आहे ते फार महत्वाचं तुमचं आहे.
माझं
सुयोधनाला मी तिच्या पाठविण्यामध्ये आहे, पण हा माझा संदेश सुयोधनापर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे.
संदेश सुयोधनापर्यंत मी सांगायला हवंय की त्यानं त्या स्वयंवराचं प्रतिनिधित्व करावं म्हणून.
हम्म. तुम्हीच सांगायला हवा. हम्म.
एवढंच ना?
एवढाच जा.
आज्ञा आज्ञा.
माझी आज्ञा निश्चितच आहे तुम्हाला.
सुयोधनापर्यंत मी जाईन, मी जाईन.
सुयोधनापर्यंत सुयोधनापर्यंत. उपस्थित आलो. नाट्यप्रेमी ज्ञानेश्वर सावंत आणि साहिल कल्याणकर, नाट्यप्रेमी ज्ञानेश्वर सावंत आणि साहिल कल्याणकर यांनी आमच्या कलेचा बहुमान करून लाखोच्या परिषदे नाट्यप्रेमी ज्ञानेश्वर सावंत आणि साहिल कल्याणकर यांचे आभार मानून संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. म्हणाला शकुनी, अरे तुझे युक्तीचे तडे डाव हा देवव्रत भीष्म ओळखत नाही असं वाटलं की काय तुला? अरे तुला पूर्णतः ओळखणारा, तुझे स्वभाव गुण माहीत असणारा फक्त हा देवव्रत भीष्म आहे. पण लक्षात ठेव, तुझ्या मनातील एकही पापी महत्वाकांक्षा मी सफल होऊ देणार नाही, मी सफल होऊ देणार नाही.